मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अक्षय हा रमाला सांगत असतो की ते काही नाही, मी तुझं अजिबात ऐकणार नाही आणि मी तुझ्यासाठी चांगला मुलगा बघून एकाच मांडवात आपलं लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी लग्न करणार नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं हे मी तुझ्या कल्याणासाठीच बोलतो. तेवढ्यात पाठीमागून आनंद हा दरवाजा उघडून तिथे येतो आणि त्या दोघांचं चाललेलं ते भांडण बघून आनंद म्हणतो की ए अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं इथे? अक्षय म्हणतो की दादा ही मुलगी कसं वागते ते बघ ना. अरे मी हिला चांगलं स्थळ सुचवून लग्न करायचं म्हणतो तर ती ऐकतच नाहीये. अक्षय म्हणतो की आणि हे बघ दादा, तू आत्ता मला प्लीज काही समजावण्याचा प्रयत्न करू नकोस, माझं आता पक्कं ठरलं आहे. ज्या मांडवात माझं लग्न होणार आहे त्याच मांडवात मी हिचं लग्न लावणार आहे, असे आता अक्षय रमाकडे बघून बोलतो. तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता रेवा ही आई आजीच्या रूममध्ये आलेली असते. शशिकांत सुद्धा तिथेच असतो. तेव्हा आई आजी म्हणते की रेवा, तुला हा सगळा गोंधळ आणि घोळ घालायची काय गरज होती? तेव्हा आता रेवा म्हणते काय केलंय मी? तर आता आई आजी म्हणते की तुला कळतंय का तू काय केलंय ते? तुझा आणि आता अक्षयचा लग्नाचा तू तर दिवटा आणि दिवाळं काढलंय, पण अभिषेकच्या आणि तुझ्या डिवोर्सचं काय? जर रमा अक्षयचा डिवोर्स होऊ शकतो तर मग अभिषेक आणि तुझं काय? अक्षयला तू कोणत्या तोंडाने लग्न करूयात असं म्हणाली आणि तुझ्या मूर्खपणामुळे तो अक्षयसुद्धा आता लग्नासाठी पेटूनच उठलाय. एका मांडवात दोन लग्न करायची म्हणतोय तो, त्याचं रेवाचं आणि त्या रमाचं. किती घोळ घालून ठेवला आहेस रेवा तू. तेव्हा आता रेवा म्हणते की I know आई आजी, पण आता त्याच्या मनात काय आहे ते काय माहिती. रेवा म्हणते की त्याच्या मनात काय चाललं हे मला कसं माहीत असणार? तर आई आजी म्हणते की रेवा तुला साधी अक्कलसुद्धा नाही आहे. आई आजी म्हणते की आता अभिषेकला कसं हँडल करायचं ते तू बघ. तेव्हा आता रेवा म्हणते की त्याला काय हँडल करायचं, तसाही तो माझा कोण लागतो. ते ऐकताच आई आजीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता आई आजी म्हणते की अगं रेवा तू काय बोलतेस, तुला कळतं का? तर रेवा म्हणते की आई आजी, अभिषेक आणि माझं अजून लग्न नाही झालेलं. तेव्हा आता आई आजीला तिसरा मोठा धक्का बसतो. शशिकांतकडे बघत आई आजी म्हणते की अरे शशिकांत ही काय बोलते? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आई तुला सगळं आता तीच सांगेल आणि रेवा सांग आता सगळं. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी असं काळजी करण्यासारखं काही कारण नाही, कारण अभिषेक आणि माझं लग्न नाही झालं आणि त्याचं काही व्हॅलिड सर्टिफिकेटसुद्धा नाही आहे ज्याने हे प्रूव्ह होईल की आमचं लग्न झालं आहे म्हणून. शशिकांतकडे बघत रेवा म्हणते की बाबांनीच मला हे असं करायचं सांगितलं होतं की जर तुला या घरात यायचं असेल तर तू अभिषेकची मदत घे आणि अभिषेकला पण आधाराची गरज आहे, कारण त्याने त्याची बायको गमावली.
आणि त्यावेळेस अभिषेकसुद्धा खूप स्ट्रेसमध्ये होता, ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तेव्हा आता अभ्या कसा त्यावेळेस आरती गेल्यामुळे दारू पित होता आणि रेवाला लग्न करून आता अभ्या कसा गळ्यात हार घालून घरी आला होता, हे सगळं आता आई आजीच्या डोळ्यासमोर येते. आणि आता रेवा म्हणते की जेव्हा अभिषेकने आणि मी गळ्यात हार घातला तेव्हा त्याला असं वाटलं की आमच्या दोघांचं लग्नच झालं. तेवढ्यात शशिकांत आई आजीजवळ येत म्हणतो की आई आजी, अगं तू काही काळजी करू नकोस, तुझ्यासाठी मी आहे ना आणि मी खूप पुढचा विचार करून ठेवला आहे. इकडे आता ते सगळं बघताच क्षणी आनंद हा जान्हवीकडे येतो आणि म्हणतो की अगं जानू, अक्षयच्या डोक्यातलं हे खूळ जायला हवं, काय त्याने विचारात डोक्यात खूळ घालून ठेवलंय काय तर म्हणे एकाच दिवशी एका मांडवात दोन दोन लग्न, हे सगळं अवघड आहे. विचार करत जान्हवी म्हणते की अक्षयच्या मनात काय चाललं ना ते मला काहीच कळत नाहीये. तेव्हा आता आनंद म्हणतो की जानू, आपण जर अक्षयकडे जाऊन त्याला सांगितलं की रमाच तुझी खरीखुरी बायको आहे तर? आणि आता तेवढ्यात त्यांचं ते बोलणं चालू असताना रमा ही दरवाजात येऊन त्यांचं बोलणं ऐकू लागते. तेव्हा आता जान्हवी विचार करत म्हणते की I think हे सगळं रमाने करायला हवं आणि रमाने सांगायला हवं. जानू, अगं काय बोलतेस तू? तर जान्हवी म्हणते की बेबी, त्या रमाच्या जागी जर मी असते ना, त्या रेवाच्या झिंजा धरून मी तिला घराबाहेर हाकललं असतं. तेव्हा हसतच आनंद म्हणतो की अगं जानू, हे तू करू शकतेस, पण रमाला अक्षयची काळजी आहे ना. तेव्हा आता जान्हवी म्हणते की एक्झॅक्टली, अरे रमाला त्याची काळजी आहे ना, मग रमाने रेवाच्या हातात सूत्र दिलेच कसे? तेवढ्यात पुढे येत रमा म्हणते की जान्हवी वहिनी, तुमचं बरोबर आहे, पण या सगळ्यांमध्ये जर यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर? रमा म्हणते की माझे हात आता दगडाखाली आहे, मी काहीच करू शकत नाही आणि एक वेळेस यांना आणि रेवाला मी एकत्र बघेन, पण माझ्यामुळे जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ते मी सहन नाही करू शकत, असे रमा जान्हवीला बोलते. ते ऐकून आता जान्हवी रमाकडे येत म्हणते की रमा, मला तुझ्या मनाची अवस्था कळते, पण आता तुलाच काहीतरी करावं लागणार आहे आणि त्यासाठी आता तुला स्ट्रॉंग राहायला हवं. तेव्हा आता रमा ही विचार करू लागते. इकडे आता त्यानंतर रमा ही हॉलमध्ये काम करत असताना अक्षय त्याचा टॅब घेऊन तिथे येतो आणि त्या टॅबमध्ये बघत म्हणतो की दोन वेण्या, मला सांग तुला कसा मुलगा हवा आहे. तेव्हा आता अक्षयकडे बघत रमा म्हणते की तुम्ही नका ना हे खूळ डोक्यात घालून घेऊ. अक्षय म्हणतो की अगं आपण आता छान मित्र बनलोय ना, तेव्हा हे सगळं त्याच नात्याने चाललंय. मी तुझ्यासाठी अगदी साजेसा मुलगा बघेन असे मी तुला सांगितलंय ना. तेव्हा आता रमा म्हणते की ठीक आहे, मग मला कसा मुलगा पाहिजे मी तुम्हाला सांगेन. अक्षय म्हणतो सांग. तर बोट करत रमा म्हणते की हे असे केस आणि हे असा दाढी असलेला मुलगा नकोय मला. तेव्हा लगेचच अक्षय नोट डाऊन करतो. त्यानंतर आता रमा म्हणते की हे तुमच्यासारखे निरागस डोळेसुद्धा नको आहेत मला. अक्षय लिहितो दाढी आणि निरागस डोळे नसलेला, पुढे बोल. तर आता रमा अक्षयकडे बघते. रमा म्हणते की आणि भांड कुदळ पण नको आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं प्रेम आणि संसार म्हटल्यानंतर भांडणं हे होणारच ना.
तर आता रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता रमा म्हणते, ठीक आहे, आता तुम्हीच विचार करा, मला नाही बोलायचं काहीतरी. आणि रमा पाठमोरी होती. तर आता अक्षय म्हणतो की हे असं काय सांगतेस तू आणि अशाने तू मुलगा नाही शोधत तर ताटाखालचं मांजर शोधतेस. तेव्हा आता रमा म्हणते की तुमचं लग्न ठरलंय ना रेवा मॅडमसोबत, तेव्हा आता मी ठरवेन मला कसा मुलगा हवा आहे तो. त्यानंतर आता अक्षय म्हणतो, बोल कसा हवा आहे अजून. तर रमा म्हणते की मी जे करेल ना ते गिळणारा आणि स्वयंपाकाच्या पंचायती न करणारा मुलगा मला हवा आहे. रमा म्हणते की भाजीत मीठच कमी आहे, पोळ्या तयार करताना त्या मऊच झाल्या पाहिजे, त्याला तेल कमी लावायचं, हे सगळं असं बोलणारा नकोय मला, जरासुद्धा दोष काढायचे नाही, मी जे करील ते गुपचूप खाणारा पाहिजे. तर आता अक्षय नोट डाऊन करू लागतो, असे करणारा मुलगा पाहिजे. तर रमाच्या डोळ्यात पाणी येत असतं. तेवढ्यात आता सीमा ही अक्षयला हाक मारत तिथे येते आणि म्हणते की अरे अक्षय, काय चाललंय तुमचं आणि पुन्हा रमाला त्रास देतो की काय? तेव्हा आता अक्षय सीमाला म्हणतो की अगं आई, अगं मी तिला मदतच करतोय आणि तिला कसा मुलगा हवा आहे ना ते ठरवून आता तिचं लग्न करायचं आहे ना, असे म्हणत आता रमाला कसा नवरा हवा आहे हे रमाने जे सांगितलेलं असतं आणि अक्षयने नोट डाऊन केलेलं असतं ते सगळं आता अक्षय सीमाला वाचून दाखवतो. इकडे आता शशिकांत आई आजीला समजावून सांगत असतो. तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे या अक्षयने तर आता डोक्यात वेडच घालून ठेवलंय आणि त्या रमाला आता कसा नवरा शोधायचा. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आई आजी, मी सगळा पुढचा विचार करून ठेवलाय, तू काही काळजी करू नकोस आणि मी नवरा मुलगासुद्धा शोधून ठेवलाय. तर आई आजी म्हणते कोण? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आपल्याच गावाकडचा आपलाच भाऊबंद आहे तो, अगं तो सुशीला काकूचा मुलगा नाही का? आई आजी म्हणते की अच्छा तो. आई आजी म्हणते की त्या रामाचा आपल्या नात्यातल्या मुलासोबत लग्न करायची तिची लायकी तरी आहे का? तर आता ती ऐकताच आता इकडे शशिकांत म्हणतो की आई आजी, अगं तो आपला ऐकणाराच मुलगा आहे. तेव्हा आता आई आजी म्हणते की कोण बरं तो? तर लगेचच शशिकांत म्हणतो की तसं त्याचं नाव सुमित आहे, पण सगळेजण त्याला सनीभाई म्हणतात. तर आई आजी म्हणते की अच्छा सनीभाई. इकडे आता रमा ही रडतच सीमाला म्हणत असते की आई तुम्ही तरी यांना समजावून सांगा ना, मला दुसरं लग्न नाही करायचंय. तेव्हा आता सीमा म्हणते की रमा असं काहीच होणार नाहीये, तेव्हा आता माझ्यावर विश्वास ठेवणार. तर रमा म्हणते की कसा ठेवू मी विश्वास? रमा म्हणते की आई जर असं झालं तर मी जीव देईल, असे म्हणत रमा ही आता सीमाच्या मांडीवर रडू लागते. तेव्हा सीमा म्हणते की काय बोलतेस बाळा, हे असं असं कधीच होणार नाही. इकडे आता आई आजी शशिकांत सगळेजण हॉलमध्ये येतात आणि आई आजी म्हणते की अरे आनंद, आज काय स्पेशल आहे, सगळ्यांना एकत्र का बोलावलं? तेव्हा आता आनंद म्हणतो की सांगतो सांगतो, सगळ्यांना तर येऊ दे.
तर मयुरी, अक्षय सगळेजण तिथे येताच आता आनंद म्हणतो की आई आजी, आपला अक्षय मोठ्या अपघातातून वाचलाय आणि सही सलामत सुखरूप घरी आलाय, तेव्हा त्यासाठी आता गणपती बाप्पासुद्धा आले आणि म्हणून मी एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं म्हणतोय. जान्हवी म्हणते की येस, आता आपल्या घरी गणपती बाप्पा येणार तेव्हा आपण मखर बनवणार आणि यावर्षी आपल्याला ती मखर आपण घरीच बनवणार आहोत आणि त्यासाठी आपण मखर बनवण्याची कॉम्पिटिशन घेणार आहोत, असे आता जान्हवी ही सगळ्यांना सांगते. जान्हवी म्हणते की म्हणजे जोडी जोडीने मखर बनवायचा आणि ज्या जोडीचा मखर सगळ्यात उत्तम असेल त्याला बक्षीस देण्यात येईल आणि तोच विनर असेल. तर अक्षय म्हणतो की वाव, क्या नाईस आयडिया आहे. तेवढ्यात जान्हवी म्हणते की पण यापुढे थोडासा ट्विस्ट आहे अक्षय. तर अक्षय म्हणतो काय? तर जान्हवी म्हणते की यामध्ये आपण जी मखर बनवणार आहोत ना, त्यामध्ये ती बनवण्यासाठी रिअल पार्टनरच असायला पाहिजे असं काय नाही. तेव्हा आता आपण मखर बनवण्यासाठी चिठ्ठ्या काढून पार्टनर ठरवणार आहोत आणि या सर्वांमध्ये पंच असणार आहे ते म्हणजे आई आजी. तर हसतच आई आजी म्हणते की अरे वाह. तर लगेचच आनंद म्हणतो की आणि मग आई आजी तिच्या हाताने विनरला बक्षीस देणार आहे आणि मग मखरमध्ये गणपती बसवणार आहोत. ते ऐकून शशिकांत म्हणतो की आई तू काहीही म्हण पण जिंकणार तर मीच आहे या स्पर्धेत. तर आता जान्हवी म्हणते की बघूयात मग, चला चला तयारीला लागा. पटकन आता एका डिशमध्ये जान्हवी ही चिठ्ठ्या घेऊन येते. तर आनंद म्हणतो की आता आपण पहिली चिठ्ठी काढूयात आणि बघूयात कुणाचं एक नंबर नाव येतं ते. चिठ्ठी काढून ती उलगडताच आता त्यामध्ये सीमाचं नाव असतं. आनंद म्हणतो की आई, पहिलं तुझं नाव आलं आणि बघूयात आता तुझा पार्टनर कोण असणार आहे. ते बघून आता शशिकांत म्हणतो की चुकूनसुद्धा आनंद चिठ्ठी काढू नकोस, कारण गेममध्ये सुद्धा ती माझी पार्टनर असेल याची मला अजिबात गरज नाही आहे आणि ती बोरिंग आहे. तर आता सीमाला वाईट वाटतं. त्यानंतर आता ही जान्हवी चिठ्ठी काढते, त्यामध्ये रमाचं नाव असतं. तेव्हा आता हसतच आता जान्हवी म्हणते की आई आणि रमाची जोडी. तर लगेचच अक्षय म्हणतो की मग माझी. तर लगेचच जान्हवी म्हणते की बेबीसोबत. आणि आता अक्षय, रमा आणि आता इकडे सीमा आणि आनंदची जोडी बनलेली असते. तेव्हा आता सीमा म्हणते की आपणच जिंकायचं, मेन खुली की चेन खुली. आणि आता जान्हवी ही आनंदसोबत जी चिठ्ठी काढत असते त्या चिठ्ठीमध्ये नाव तर वेगळं असतं, पण मनानेच आता जान्हवी आणि आनंदने मोठी शाळा करून चुकीचे पार्टनर दिलेले असतात. चिठ्ठीत जरी वेगळे आले तरी अगोदरच त्यांनी ते ठरवलेले असतात आणि ते डिसाईड करत असतात. रमाकांतचं नाव येताच आता रमाकांतची पार्टनर ही ॲक्च्युली आनंद असतो हा, पण लगेचच जान्हवी म्हणते की काका तुमची पार्टनर मी आहे. तर आता रमाकांत देखील खुश झालेला असतो.
आणि आता नंतर शशिकांत मुकदमाच्या नावाची चिठ्ठी येते, तेव्हा आता लगेचच शशिकांत म्हणतो की नाम ही काफी है. त्यानंतर आता तिची पार्टनर कोण आहे ही बघण्यासाठी चिठ्ठी निघते. त्यामध्ये रेवाचं नाव असतं, पण लगेचच जान्हवी म्हणते की मयुरी आहे पार्टनर आणि शशिकांतची पार्टनर आता मयुरी झालेली असते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की मयुरी, तुला जे जे साहित्य लागेल ना ते सगळं मी देणार. शशिकांत म्हणतो की मी तुला सगळं देणार, पण मयुरी जिंकलो तर आपणच पाहिजे. तेव्हा मयुरी म्हणते की बाबा, जिंकणार तर आपणच. तर लगेचच जान्हवी म्हणते की चला चला मग तयारीला लागा. आणि आता अभिषेकची चिठ्ठी उघडताच अभिषेकची पार्टनर ही रेवा असल्याचे जान्हवी ही सगळ्यांसमोर डिक्लेअर करते. ॲक्च्युली आता अभिषेकची पार्टनर चिठ्ठीमध्ये आनंद निघालेला असतो, पण जान्हवी परत शाळा करून बरोबर आता जान्हवी आणि आनंदने पार्टनर ठरवलेले असतात. आणि आता अक्षयच्या नावाची शेवटची चिठ्ठी काढतात, तेव्हा आता जान्हवी म्हणते की अक्षयच्या नावाचा आता शेवटचा जोडीदार कोण असणार? आणि आता लगेचच सगळेजण आता अक्षयची पार्टनर कोण असणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असते. आणि तेवढ्यात आता जान्हवी आणि आनंद हे अक्षयची पार्टनर रमा असल्याचे सांगतात. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि आता अक्षयची पार्टनर रमा असल्याचे कळताच रेवाचा सुद्धा मोठा जळफळाट झालेला असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आपल्या पार्टनरचं लग्नसुद्धा जर एकाच मांडवात एकाच घरात होणार असेल तर झाली ना मग ती माझी पार्टनर. आणि आता इकडे सगळेजण मखर तयार करण्यासाठी सुरुवात करतात. तर आता इकडे सीमा आनंदला म्हणते की या अक्षयचं काय करायचं तेच काही कळत नाही, तो रमासाठी दुसरं स्थळ शोधायला निघाला आहे. तर इकडे आता अक्षय आणि रमा मखर तयार करायला लागतात. तर त्याच वेळेस आता रमा ही बघा बघा बोलत असते. तर लगेचच अक्षय आता जोराने रमाच्या तोंडाला चिठ्ठी चिटकवतो आणि हात त्या हारांनी बांधून म्हणतो की गुपचूप बसायचं. तेव्हा रमा ही आता अक्षयकडे बघते. तर आता रमा आणि अक्षयला पुन्हा एकदा पार्टनर बनवून आनंद आणि जान्हवीने एकत्र आणलेले असते. तर आता अक्षयला त्या खेळात आता स्मृती परत आणून रमा हीच अक्षयची खरीखुरी पार्टनर असल्याचे सत्य जान्हवी आणि आनंद कसे अक्षयसमोर आणतात आणि अक्षयला कसा रमा हीच आपली बायको असल्याच्या सत्याचा उलगडा होतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.